नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय समाजशास्त्र आकारिक चाचणी क्रमांक एक म्हणजेच प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला एक, कंसातील योग्य शब्द निवडून पुढील विधाने पूर्ण करा. तीन गुण. बंगालच्या उपसागरात अंदमान व निकोबार हा ही भारतीय बेटे आहेत. प्राचीन भारतात मानवाने लिहिण्यासाठी भूर्ज वृक्षाच्या सालीचा उपयोग केला. पंजाबमधील रावी नदीच्या काठी हडप्पा हे शहर वसले आहे. ब प्रश्न, पुढील साधनांचे भौतिक, लिखित आणि मौखिक साधने यात वर्गीकरण कर. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. भौतिक साधने ताम्रपट, शस्त्रे, किल्ले. लिखित साधने पुराण ग्रंथ. मौखिक साधने लोककथा, भजन आणि पोवाडे. मनीसुद्धा भौतिक साधनांमध्ये येतात. प्रश्न क्रमांक दोन, त्यातील अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. फक्त तीन, तीन गुणांसाठी. एक, इतिहास म्हणजे काय? उत्तर, गतकाळात घडून गेलेल्या गोष्टींचा क्रमबद्ध अभ्यास म्हणजे इतिहास होय. दोन, हडप्पा संस्कृतीतील लोक कोणती पिके घेत असत? उत्तर पहा. हडप्पा संस्कृतीतील लोक गहू, बार्ली, तीळ, वाटाणा इत्यादी पिके घेत असत. तीन, सुरुवातीच्या काळात नोंदी करण्यासाठी माणूस कशाचा वापर करीत असे? उत्तर, दगड, मातीच्या पाट्या, भूर्जपत्रे, झाडांच्या साली यांचा वापर नोंदी करण्यासाठी होत असत. चार, भारताच्या उत्तरेकडे कोणत्या पर्वतरांगा आहेत? भारताच्या उत्तरेकडे हिमालय पर्वतरांगा आहेत. पुढील प्रश्न पहा. ब, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. फक्त एक, एक गुणांसाठी आहे. आपल्या मूलभूत गरजा कोणत्या आहेत? अन्न, वस्त्र आणि निवारा या आपल्या मूलभूत गरजा आहेत. दोन, भारतात कोणकोणत्या प्रकारची विविधता आहे? भारतात भौगोलिक, भाषिक, सांस्कृतिक आणि धार्मिक अशा विविध प्रकारची विविधता आहे. प्रश्न क्रमांक चार, त्यातील अ, खालील प्रश्नांच्या उत्तरांच्या योग्य पर्यायाला गोल करा. दोन गुण. एक, उत्तर गोलार्धात एकूण किती अक्षवृत्ते आहेत? उत्तर पर्याय क्रमांक एक, नव्वद. कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागात विभागते? उत्तर पर्याय क्रमांक तीन, विषुववृत्त. पुढील प्रश्न ब, योग्य की अयोग्य ते लिहा. अयोग्य विधाने दुरुस्त करून लिहा. तीन गुण. पहिले विधान पहा. अक्षवृत्ते व रेखावृत्ते या काल्पनिक रेषा आहेत. योग्य. फक्त नकाशाद्वारेच एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते. अयोग्य. भारतातून कर्कवृत्त हे महत्त्वाचे वृत्त जाते. योग्य. प्रश्न क्रमांक पाच, खालील प्रश्नांचे एका वाक्यात उत्तरे लिहा. गुण तीन.
एक. पृथ्वीचा आस किती अंशांनी कललेला आहे? उत्तर, पृथ्वीचा आस तेवीस पॉईंट पाच अंशांनी कललेला आहे. पुढील प्रश्न पहा. दोन. अक्षवृत्त म्हणजे काय? उत्तर, अक्षवृत्त म्हणजे पृथ्वीवर विषुववृत्ताला समांतर असलेल्या काल्पनिक वर्तुळाकार रेषा होय. यानंतर तिसरा प्रश्न पहा. जगातील सर्वात लहान देश कोणता? जगातील सर्वात लहान देश व्हॅटिकन सिटी आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत.